नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी गौरीगणपती विशेष खुसखुशीत अशी ओल्या नारळाची karanji बनवून दाखवणार आहे. ही बनवायला एकदम सोपी आहे व खायला तितकीच टेस्टी लागते. तर करंजीच्या आवाजावरूनच तुम्हाला समजतच असेल ती किती खुसखुशीत झाली आहे. एक karanji मी तोडून दाखवते. तर पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी ही karanji बनवून तयार होते. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे karanji बनवण्यासाठी 1 कप रवा आणि 1 कप मैदा घेतला आहे. याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एवढ्या प्रमाणासाठी इथे मी 3 चमचे तूप कडकडीत गरम करून घेतला आहे व हे पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचे मोहन पिठाला व्यवस्थित लागले गेले पाहिजे, तेव्हा आपली karanji एकदम खुसखुशीत होते. तर अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला मोहन व्यवस्थित लागते. या पद्धतीने मुटका होत आहे का ते पाहायचं आहे. नंतर इथे पाणी घालून हे घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर एवढं पीठ मळायला फक्त मला अर्धा कप पाणी लागलं आहे. हे पीठ आपल्याला अर्धा ते 1 तासासाठी असं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे मी तूप घातलं आहे. नंतर इथे तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा नाही घातले तरी चालते. तर इथे मी काजू बदामाचे काप घातले आहेत. हे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर 2-3 मिनिटे ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर इथे मी 1 चमचा खसखस घालत आहे. खसखस अवश्य घाला, कारण खसखसमुळे आपल्या करंजीच्या सारणाला एकदम छान अशी चव येते व karanji तेवढीच टेस्टी लागते. नंतर इथे 2 कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. जेवढं पीठ भिजवलं आहे त्याच्या दुप्पट प्रमाणात आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे. नारळ व्यवस्थित परतल्यानंतर इथे 1 कप मी गूळ घालणार आहे. जेवढा नारळ असेल त्याचा निम्मा गूळ घालायचा आहे. आता हे 5-6 मिनिटे छान मिक्स करून सारण हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. नंतर इथे मी 2 चमचे मिल्क पावडर घातले आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, परंतु मिल्क पावडरमुळे आपल्या करंजीला एकदम छान अशी चव येते, तर नक्की घाला. एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे व शेवटी 1 चमचा विलायची पावडर घातली आहे. छान मिक्स करून हे सारण मी एका ताटामध्ये थंड व्हायला काढून घेणार आहे.
सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे व नंतरच karanji बनवायला घ्यायची आहे. तर इथे सारण पूर्णपणे थंड झालं आहे व पीठही आपण पाहू शकता. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्यावर तुम्ही ठेचून हे पीठ घेऊ शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथे हे 2 बॅचमध्ये मिक्सरला फिरवून घेत आहे. असे केल्यामुळे पीठ आपले एकदमच सॉफ्ट असं होते व करंजीचे लाटताना फास्ट लाटली जाते. तर अशा पद्धतीने मी इथे लाट्या बनवून घेत आहे. एकदम सॉफ्ट अशा ह्या लाट्या बनवून तयार झाल्या आहेत. जर पीठ भिजवायला तुमच्याकडे वेळ नसेल तर या पद्धतीने मिक्सरला फिरवू शकता, त्यामुळे एकदम सॉफ्ट असे पीठ तयार होते. तर मी एक पुरी या पद्धतीने पातळ अशी लाटून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मोठी अशी पुरी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. karanji बनवायला तुमच्याकडे साचा असेल तर साच्यामध्ये तुम्ही बनवू शकता, पण माझ्याकडे नाही, मी अशाच पद्धतीने karanji बनवून घेणार आहे. जर साचा नसेल तर करंजीमध्ये स्टफिंग कसं भरावं ते नक्की पहा, म्हणजे तुमची karanji तेलात फुटणार नाही अशा पद्धतीने बनवल्यानंतर. तर पुरी पातळ लाटून झाली आहे. नंतर साईडने मी थोडंसं पाणी लावून घेत आहे. पाणी लावल्यामुळे karanji व्यवस्थित पॅक होते व तेलात अजिबात फुटत नाही. तर इथे मी 2 ते 2.5 चमचे सारण घातलं आहे व अशा पद्धतीने karanji फोल्ड करून घ्यायची आहे व हलक्या हाताने दाबून असं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे फिरकीचा चमचा असेल तर त्याने डिझाईन बनवू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने याला डिझाईन बनवून घेणार आहे. डिझाईनही तयार होते व शिवाय अशा पद्धतीने प्रेस केल्यामुळे karanji व्यवस्थित पॅक होते व तेलात फुटत नाही. ही एक पद्धत आहे व मी आणखी एका दुसऱ्या पद्धतीने हातावर karanji कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर पाहू शकता karanji आपली बनवून झाली आहे. तर आणखी एक karanji मी हातावर बनवून दाखवते. अशा पद्धतीने पुरी लाटली आहे. पाहू शकता मी एका साईडने कशा पद्धतीने पॅक केलं आहे व साईडने पाणी लावून घेतलं आहे. बोटांवर पुरीचा अर्धा भाग घ्यायचा आहे व सारण घालायचं आहे. नंतर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडचं काटं घेऊन व्यवस्थित असं पॅक करत यायचं आहे लास्टपर्यंत.
व्यवस्थित असं पॅक करून झाल्यानंतर त्याच पद्धतीने चमच्याने मी थोडीशी डिझाईन बनवून घेणार आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. पाहू शकता आपली दुसरी karanji बनवून तयार आहे. पहिल्यांदा जरी बनवली तरी काही अवघड नाही, नक्की बनवून पहा. इथे सर्व करंज्या बनवून झाले आहेत. तर नंतर मी अगोदरच तेल गरम करायला ठेवले होते. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर करंज्या टाकून घ्यायच्या आहेत व गॅस मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही गॅस मोठा केला तर करंजीवर बबल्स येतात, ते आपल्याला पूर्णपणे तळल्यासारखी वाटते, परंतु ती व्यवस्थित तळलेली नसते व नंतर ती नरम पडते. त्यामुळे बारीक गॅसवर आपल्याला एकदम लालसर होईपर्यंत या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता एकदम छान असा कलर आपल्या करंजीला आला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या तळून घेतल्या आहेत. तर पाहू शकता आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की karanji आपली एकदम खुसखुशीत झाली आहे. मी इथे एक karanji तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशी karanji तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.